हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचे वरण. डाळ बनवण्यासाठी मी प्रथम गॅसवर कुकर ठेवत आहे. अर्धा कप मुगाची डाळ आहे आणि त्यानुसार आपण 2 वाट्या पाणी टाकून घेतलंय. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. साधारण अर्धा चमचा तेल टाकायचं, म्हणजे आपली डाळ ओतू जात नाही. त्यामध्ये टाकून घेत आहे हिंग चिमूटभर आणि हळद. अशा प्रकारे हे सगळं साहित्य टाकल्यानंतर त्यामध्ये टाकून घेणार आहोत मुगाची डाळ. त्यामध्ये आता आपण डाळ टाकून घेतली तर मी हा अर्धा टोमॅटो आहे तो पण टाकून घेत आहे. टोमॅटो शिजतानाच टाकायचा आणि आता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या 2 शिट्ट्या आणि मी आता गॅस बंद करत आहे. तेल आणि पाणी बेताचं टाकल्यामुळे डाळ आपली ओतू गेलेली नाहीये. बघूया आता आपली डाळ शिजली की नाही ते. एकदम मस्त शिजली. अशाच पद्धतीची आपल्याला डाळ शिजवायची आणि जास्त पण शिजवायची नाही. कढई तापत ठेवत आहे. अशा पद्धतीने फक्त चमच्याच्या साहाय्याने आपण डाळ हे करून घेणार आहोत, घोटून घेणार आहोत. जास्त घोटायची नाही. साधारण 1 चमचा तेल टाकायचंय, जास्त पण नाही टाकायचंय. पाव चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, वरणाला तडका छान बसतो. मोहरी छान तडतडायला लागली आहे तर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जिरे. त्यानंतर 4-5-6 लसणाचे तुकडे टाकायचे. बघा अशा पद्धतीने लसूण अख्खाच घ्यायचा आणि फक्त थोडासा ठेचून घ्यायचा, जास्त नाही त्याला हे करायचंय. गॅस कमी करूया. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्त्याची पाने. एकदम साधं पण चवीला खूप चविष्ट असं लागणारं वरण आहे. आता आपण हे सगळं छान फ्राय करून घेऊया. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. फोडणीत कोथिंबीर टाकली तर चव खूप छान लागते. पाव चमचा धने पावडर टाकून घेत आहे आणि थोडीशी हळद टाकते. अगोदर वरण शिजताना पण आपण हळद टाकली आहे, त्यामुळे थोडीशी हळद टाकून घ्यायची. आणि आता मस्तपैकी आपण तडका देऊया वरणाला.
आता लागेल त्या प्रमाणामध्ये आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. त्या कुकरच्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. छान आता उकळी येऊ दे या वरणाला. वरणाला उकळी येते तर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत प्रमाणानुसार मीठ. वरणाला छान उकळी आली आहे तर आपण आता गॅस बंद करूया. अशा प्रकारचं हे स्वादिष्ट असं मुगाच्या डाळीचं वरण खाण्यासाठी तयार. आपण ते भातासोबत पोळीसोबत खाऊ शकतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवा मूग डाळीचे वरण. अशा प्रकारचे वरण तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.